महिन्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची तसंच अपात्र महिलांची संख्या पहिल्यांदाच जाहीर केलेली आहे. 2 कोटी 25 लाख पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आणि त्याच वेळेला एकूण 26,34,000 महिलांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये अपात्र केल्याची माहिती मिळते.
26 लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत.
लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली. आता या लाडक्या बहिणींचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. आताच 5 मिनिटांपूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा सर्वात जास्त कडक नियम जाहीर केला. आता ज्यामुळे 50 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येणार नाही. 50 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत. आता या 50 लाख लाडक्या बहिणी रडणार आहे, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी 50 लाख लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचं ठरवलं आहे. या 50 लाख महिला आता रडणार आहे, कारण की त्यांनी 7 चुका केल्या आहेत, ज्यामुळे त्यांचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. आता या बहिणींचा लाभ इथून पुढे कधीच सुरू होणार नाही. यांच्या खात्यात आता लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया येणार नाही, अशी माहिती आता देण्यात आली. हे लाभ का बंद झाले याचे 7 कारणं, 7 चुका देखील सांगण्यात आलेल्या आहेत. आता या लाडक्या बहिणींनीच या 7 चुका केल्या. या 7 पैकी कोणता तरी एक नियम न पाळल्यामुळे त्यांचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. त्यामुळे बाकीच्या लाडक्या बहिणींना अतिशय अर्जंट सूचना देण्यात आलेली आहे. आता अपात्र लाडक्या बहिणींची यादी ही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली असल्यामुळे तुमचं नाव जर त्या यादीत गेलं असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ विसरा.
यामुळेच त्यांचा लाभ आता बंद करण्यात आलाय. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ही केवायसी केली असेल, तुम्ही सगळ्या नियमात जरी बसत असाल तरीही तुमचा लाभ आता होणार आहे.
आपण कोणते ते 7 कडक नियम आहेत की ज्यामुळे 50 लाख लाडक्या बहिणी अपात्र बंद होणार आहे. तुम्हाला कुठलाही बोनस मिळणार नाही, कोणती ओवाळणी मिळणार नाही आणि कुठला हप्त्याचा तर प्रश्नच निर्माण होत नाही, कारण की 7 चुका ज्या 50 लाख बहिणींनी केल्या, काही बहिणींनी एक चूक केली, काहींनी 2 केल्या, काहींनी 3 केल्या, तर काहींनी 7-7 चुका केलेल्या आहेत.
लाडक्या बहिणींचे पैसे बंद होण्यामागची 7 नेमकं कारण काय आहे? तुम्ही या चुका जर केल्या असतील आणि तुम्हाला पात्र व्हायचं असेल, तुमचे मागचे पैसे मिळवायचे असतील, बोनस ओवाळणी मिळवायची असेल, तर तुम्ही नेमकं काय करायचं? तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर
तर याची हे हप्ते जर त्या ठिकाणी खात्यात मिळवायचे असतील तर नेमकं काय करायचं, सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण पहा, अतिशय धक्कादायक बातमी ही का झाली, कोणते 7 कारण आहेत, कोणत्या 7 चुका आहेत की ज्यामुळे 50 लाखाहून अधिक बहिणींचे लाभ कायमस्वरूपी बंद होणार आहेत. तुम्ही या चुका कशा टाळायच्या आहेत, तुम्ही कुठली ही केवायसी जरी केली असेल किंवा तुमची करायची जरी राहिली असेल आणि तुमचे पैसे येणार की नाही, पैसे बंद होणार का चालू राहणार, अपात्रच्या यादीत नाव गेलं का, सगळं सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. पहिल्यांदा आपण 7 कारणं कोणती आहेत, कोणते ते 7 नियम आहेत, कोणत्या त्या 7 चुका आहेत की ज्यामुळे लाडक्या बहिणी अपात्र होत आहेत, कोणत्या बहिणींना आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि इथून पुढे कुठलाच लाभ मिळणार नाहीये, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय की कारणं कोणती कोणती आहेत, नेमकं का अपात्र झाल्या, सगळं एकदम ओके चालू असताना अचानक इतक्या मोठ्या बहिणी कसं काय अपात्र झाल्या आणि तुम्ही आता काय काळजी घ्यायची आहे, कारण की एखादं कारण तुमचं जरी सापडलं, तुम्ही जर एखाद्या चुकीत आढळला तर तुमचा लाभ आता 100% बंद होणार. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे. पहा आपण व्हिडिओमध्ये 1 2 3 4 5 6 7 म्हणजे सातही कारणं लक्षपूर्वक समजून सांगतोय. हे 7 कारणं आहेत, या 7 मुद्दे आहेत, या 7 चुका आहेत, त्या व्यवस्थित एकदा समजून घ्या. जरी तुमचा लाभ बंद झाला तर तुम्ही नेमकं काय करायचं सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, पहिलं कारण पहा आता, कारण की 7 कारणं आहेत. कोणत्या बहिणींचं पहिलं कारण निघेल, कोणत्या बहिणींनी दुसरी चूक केली असेल, कुणी तिसरी केली असेल, कुणी सहावी केली असेल, तर सगळं सविस्तर पहा. आता पहा पहिली चूक, आता पहा पहिली चूक अशी आहे की जी 99% महिलांनी केलेली नाही, पण दुसरी चूक 80% महिलांनी केली आहे, तिसरी चूक ही जवळपास 50% महिलांनी केली आहे आणि जी शेवटची चूक आहे ती 99% महिलांनी केली आहे. त्यामुळे लक्षपूर्वक सगळ्या चुका ऐकून घ्या. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तुमचा लाभ सुरू ठेवण्यासाठी काय करायचं अगदी टिप्स देखील सांगतोय. पहा, पहिलं कारण, पहिली चूक जे आधार कार्डची आहे. पहा, आधार कार्डचं कारण आहे की ज्या आता बऱ्यापैकी 99% महिलांचा हा प्रॉब्लेम नाही, पण 1% महिलांचा प्रॉब्लेम बघा, ज्यामुळे 1 लाख महिला अपात्र झाल्यात. कदाचित त्यांचा नंबर लागू शकतो तुमचा त्याच्यामध्ये. पहा, पहिलं जे कारण आहे, पहिली जी चूक आहे ती आधार कार्डच्या बाबतीतली आहे. आता पहा, पण पहिलं कारण हे 99% महिलांना लागू होत नाही, पण 1% महिलांचा प्रॉब्लेम कदाचित ते 1% तुम्ही येऊ शकता. नाहीतर दुसरं कारण, तिसरं कारण ज्यामध्ये 50% बहिणी अपवाद होतात. पहिलं कारण पाहूया जे आधार कार्डचं कारण आहे. आता पहा, आधार कार्डच्या बाबतीतल्या 3 चुका महिलांकडून घडल्या गेल्या आहेत. पहा, महिलांकडून जी आधार कार्डची पहिली चूक झाली जी म्हणजे जन्मतारीख अपूर्ण असतं. बऱ्याचशा महिलांच्या त्या याच्यावर लिहिलेलं असतं बघा, आधार कार्डवर फक्त वर्ष लिहिलेलं असतं, म्हणजे 2002, 2001, 2000, 1991, 92 अशा प्रकारची फक्त जन्मतारखेचं वर्ष असतं. मग ज्यांचं वर्ष आहे ना त्याच्यावर कुठली तारीख आहे ना कुठला महिना आहे. तर पहा, ही सगळ्यात मोठी गंभीर चूक आहे. बघा, तुमचं आधार कार्ड अपडेट करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या जन्मतारखेत तुमचं जर फक्त वर्षच दिसत असेल तर कदाचित तुमचं नाव या पहिल्या चुकीच्या अंतर्गत अपात्र यादीमध्ये जाऊ शकतो. हे झालं आधार कार्डचं पहिलं कारण. दुसरं कारण पहा, आधार कार्डच्या बाबतीतला जो प्रॉब्लेम आहे 80% महिलांची त्याच्यामध्ये चूक आढळू शकते. पहा की आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली मॅच होत नाही. आता बऱ्याचशा महिलांनी काय केलंय, पतीच्याकडल्या नावाने बँक खातं उघडले आणि माहेरकडल्या नावानं आधार कार्ड होतं. अशा बऱ्याचशा महिलांना पैसे आतापर्यंत येत होते. किंवा असं जरी नसलं तरी बऱ्याचशा महिलांमध्ये स्पेलिंगचा मिस्टेक आहे किंवा वडिलांच्या नावात मिस्टेक आहे, आडनावामध्ये एखादा ए जास्त आहे, आय जास्त आहे. तर अशा प्रकारचं बँकेचे भले आधार कार्डवर चुकलेलं असू द्या, पण आधार कार्ड आणि बँक खात्याचं एक्झॅक्टली सेम जर नाव नसेल तर तुम्हाला काहीतरी तुम्ही चूक करतात असं ठरवलं जाईल आणि तुमचा लाभ एका रात्रीत बंद केला जाईल. 50 लाख बहिणींच्या यादीत तुमचं नाव जाऊ शकतं. बघा, दुसरं कारण आहे जो 50% महिलांचा प्रॉब्लेम आहे. पहा, 50% महिला या चुकीत सापडल्या आहेत आणि ज्यामुळे तुमचंही नाव याच्यात असू शकतं. पहा, सरकारने काय सांगितलं होतं की घरात चारचाकी वाहन आहे का? पहा, बऱ्याचशा महिला म्हटल्या होत्या की चारचाकी वाहन आहे पण आमचं फार जुनं आहे किंवा आमचं आहे तर आमचा त्याचा व्यवसाय चालतो. पण सरकारने सांगितलंय चारचाकी गाडी मग ती कुठलीही असू द्या, ती तुमच्या पतीच्या असू द्या, वडिलांच्या नावावर असू द्या, सासऱ्यांच्या असू द्या, दिराच्या नावावर असू द्या, म्हणजे एका रेशन कार्डवर जेवढे जेवढ्या सदस्यांची नावं आहेत त्यापैकी कोणाही एकाच्या नावावर जर चारचाकी वाहन असेल तर ती महिला कोणत्याही स्थितीत योजनेत राहणार नाही.
मग आता तुम्हाला आम्हाला मागचे पूर्वीचे पैसे कसे मिळाले? तर पहा, पूर्वी eKYC करायला सांगितली नव्हती, पण आता eKYC करायला लावलेली आहे. आणि eKYC मध्ये एक सगळ्यात मोठी अट अशी आहे की नुसती महिलांची eKYC करायची नाही, तर महिलांबरोबर त्यांचे पती किंवा वडिलांचं देखील आधार कार्ड द्यायचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या नावावर काही नाही म्हणून खुश होतात, पण ज्यावेळेस तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं ज्यावेळेस आधार कार्ड ते ट्रेस होईल, तर त्या आधार कार्डवर काय काय आहे, गाडी आहे, चारचाकी आहे, टू व्हीलर आहे, की कुठल्या बँकेत खाता आहे, किती पैसे आहे, सगळं दिसून येणार आहे. त्यामुळे आता या महिला सुटणार नाही. आता दुसरं कारण संपलं. दुसरं कारण ज्यांची चारचाकी वाहन आहे त्यांचा प्रॉब्लेम होता. पण तिसरं कारण पहा, तिसरं कारण जे आहे ते जवळपास 70 ते 80% महिलांचा प्रॉब्लेम असू शकतो. याच्यामध्ये पहा काय होतं, बऱ्याचशा महिलांना माहिती आहे की सरकारी नोकरीमधला कुणी शासकीय कर्मचारी नसावं हे माहित आहे. आता या इतक्या गरजू महिला आहेत त्यांनीच लाभ घेतला आहे हे खरं आहे, पण आता सरकारी नोकरदार जरी नसला तर बऱ्याचशा महिलांच्या घरामध्ये त्यांचे पती कुठेतरी खाजगी नोकरीला जातात किंवा काहींचे पती कुठेतरी एखाद्या कारखान्यात कामाला जातात किंवा कुठेतरी काम करतात. आता आज आपण जर बघितलं तर खाजगी नोकऱ्यांना देखील प्रचंड पगार असतात. म्हणजे जवळपास आपण एक गृहीत जरी धरलं तर 30-40 हजाराचा पगार जरी धरला तर साधारणपणे उत्पन्न जर 30,000 धरलं तर 3,60,000 रुपये होतं. आणि 3,60,000 रुपये जर उत्पन्न झालं तर त्यांना इन्कम टॅक्सचा जो आहे तो फॉर्म भरावा लागतो. आणि जर इन्कम टॅक्सचा फॉर्म भरला तर 100% अशा प्रकारचं eKYC केल्यानंतर या बहिणी 100% ज्या आहे त्या गायब होणार आहे, त्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार आहे. आता हे झालं तिसरं कारण. यात तुम्ही बसत नसाल तर 4, 5 आणि 6, 7 हे 7 कारण ऐकल्याशिवाय बंद करू नका, कारण की सातवं कारण हे 100% महिला लागू होत आहे. पहा, चौथं कारण काय आहे की शासकीय कर्मचारी. आता फारशा म्हणजे एक 10-20% महिलांचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याचशा महिलांचं काय होतं, शासकीय कर्मचारी नाहीये पण सासरे पेन्शन घेत आहे किंवा वडील पेन्शन घेत आहे, कोणतरी घरात पेन्शन घेत आहे किंवा कोणतरी अंगणवाडीत कामाला जात आहे किंवा कोणी नगरपालिकेत कोणी क्लर्क म्हणून आहे, कोणी बँकेत कामाला आहे. तर असं जरी असेल तरी देखील तो योजनेचा फॉर्म आहे तो अपात्र करण्यात येणार आहे. आता पहा, हे 4-5 कारणं झाले, पण पुढचे 2-3 कारणं अतिशय महत्त्वाचे आहे, कारण की या 2-3 कारणामुळेच 50 लाख लाडक्या बहिणी आता बाहेर गेल्या आहेत. आता अतिशय लक्षपूर्वक ऐकायचं. पुढचं कारण बघा, पुढचं कारण असं आहे की बऱ्याचशा महिला काय करतात, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात पण लगेच निराधार योजनेचा लाभ घेतात, श्रावण बाळ योजनेचा लाभ घेतात, PM किसान सन्मान निधीचा, नमो शेतकरी योजनेचा, म्हणजे 5-5 6-6 योजनांचा लाभ घेणारा देखील महिला आहे. आणि सरकारने ते सगळं स्ट्रेस केलेलं आहे. आधार कार्ड हे सगळ्या योजनांना लागतं आणि त्याच आधार कार्डहून कोणत्या कोणत्या योजना ऍक्टिव्ह आहेत याची माहिती सरकारनं मागितलेली आहे. आणि 100% ज्या ज्या महिला एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतात त्यांचं नाव हे 100% गायब होणार असं सांगितलेलं आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्नाची अट आहे. बघा, आता 99% महिला याच्यात अडकणार आहे. आता तुम्हाला उत्पन्नाची अट कशा पद्धतीने आहे, तर बस सरकारने वेळोवेळी सांगितले की गरजू महिलांसाठी योजना आहे, म्हणजे ज्या महिलांना खरोखर गरज आहे 1500 रुपये काही महिलांसाठी अगदी महिनाभराचा त्यांचा किराणा किंवा त्यांचं घर भाडं असेल किंवा अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांच्यासाठी असते. तर काही अशा महिला आहेत की ज्यांच्यासाठी 1500 रुपये म्हणजे 15 मिनिटात खर्च होणारी रक्कम आहे. तर अशा महिलांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यामुळे सरकारनं अतिशय कडकपणे याची तपासणी केली असून आता त्यांच्या आधार कार्डद्वारे इन्कम टॅक्स विभागाकडून त्यांची माहिती घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता eKYCच्या दरम्यान पतीचे किंवा वडिलांचं जे आहे ते आधार कार्ड एकदा घेतलं की त्यानंतर त्यांच्या नावावर असणारं उत्पन्न एकदा दिसणार आहे. आणि कुणीही पहा, साधारणपणे 100, 200, 300 रुपये जरी मजुरी करणारी महिला असेल, त्यांच्या घरात अजून कोणी मजुरी करणार असेल तर 2.5 लाख रुपये व्हायला फारशी त्याच्यामध्ये रक्कम लागत नाही. त्यामुळे यामध्ये देखील असंख्य बहिणी त्याच्यामध्ये बाहेर पडणार आहे. त्यानंतर कुणी ITR भरतोय का, कुणी टॅक्स भरतोय का, त्याचबरोबर अशा पद्धतीचे चेकअप होणार आहे. त्याचबरोबर आधार कार्डमधनं नाव मिस्टेक असणं, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं. तुम्ही खरंच गरजू असाल, तुमच्याकडे चारचाकी वाहन नाही, तुम्ही सरकारी नोकरीमध्ये नाही, तुम्ही कोणी पेन्शनधारक नाही, सगळं क्लिअर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ज्या आधार कार्डचा जो प्रॉब्लेम आहे, पहा आधार कार्डवरची जन्मतारीख, आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव, या 2-3 गोष्टी व्यवस्थित चेक करायच्या आहे, जेणेकरून तुमच्या लाभाला कसला धक्का लागणार नाही. पण जे अपात्र आहे, ज्यांच्या घरात चारचाकी आहे, ज्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, ज्यांच्या घरात सरकारी नोकरदार आहे किंवा कोणी स्वतःच सरकारी नोकरदार महिला आहे आणि ती अर्ज भरून लाभ घेत असेल तर त्यांनी आपला अर्ज विड्रॉ करून घ्या, त्यांचा अर्ज त्यांनी मागे घ्या, असं सरकारनं वेळोवेळी सांगितलं आहे. आपला अर्ज रद्द केला जेणेकरून गरजू महिलांना लाभ मिळेल आणि जे गरजूंपर्यंत मदत पोहोचेल. तर अशाच पद्धतीनं सरकारने ही माहिती दिली होती. अपात्र करण्याची आता जी मोहीम आहे ती अतिशय वेगानं सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट दिली आहे. आता तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, सप्टेंबरचा हप्ता जमा झाला होता का, ऑक्टोबरचा झालाय का, जून जुलै ऑगस्टचे हप्ते जमा झाले का, नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही कमेंटच्या माध्यमातून कळवा. आपण त्यावरही स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जितक्या जास्त कमेंट येतील तितके जास्त आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असू. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.